कशा आहात सगळे?
काय हलतंय का
तर मम्मी.
नाही. मेहंदी.
संक्रांतीची तयारी चालली आहे. मेहंदीचं कोण घेतलं सकाळी, त्या मावशी आल्या होत्या त्यांच्याकडूनच. आणि अनुष्का म्हणली चल मम्मी तुझ्या हातावरती मेहंदी काढते. माहीच्या पण हातावर काढली, दाखव माही. हां, माहीच्या पण हातावर काढली छान अशी. आणि आत्ता मला म्हणली तुझ्या हातावर काढते, आणि मग माझी झाल्या मी तिच्या हातावर काढणार.
नको माझी काढ.
आपण काढलेलं तिला आवडत नाही, तिची ती काढते तबल्या हातावर.
मला झोपच लागते दुसरं कोणी काढायचं म्हणल्यावर आता.
मला तसंच झालं आता, सगळं काम वगैरे आवरलं, जेवण वगैरे झालं आणि मग आता बसलो मेहंदी काढायला, काय करायचं म्हणून, है ना. काय म्हणते मग माही?
हम्म. काय नाही.
काय नाही. संक्रांतीला काय घ्यायचं तुला?
मला संक्रांतीला काहीच नाही.
तिला काय घ्यायचं संक्रांतीला?
काय घ्यायचं सांग की.
काय नाही.
काय नाही.
आता कोण व्हिडिओ काढते सांग?
माही काढती.
माझा हात दुखून आला.
मग दे माझ्याकडं. अगं बाय बाय बाय, चुकलं तेवढं तुझं.
हा बघा.
थोडस चुकलं.
हा, थोडस चुकलं.
असं दे, शिकतीये ते तरी कुणाच्या हातावरती काढायचे आहे का नाही.
हम्म.
उलट मेहंदीचं कोण आता उन्हाळ्यासारखं आणून ठेवायचं, सारखी मेहंदी काढायची हातावरती, वहीच्या पाना ह्याच्या, म्हणजे शिकशील तू.
मेहंदी काढल्यावर काय होतं ग?
शरीरातली उष्णता कमी होते.
उष्णता कमी.
हा, मला लई उष्णता या म्हणून मी मेहंदी सारखी काढते, पण मेहंदीचं कोण नाहीत म्हणून मी सारखी मेहंदी काढत नाही.
हसू नको.
समजलं का तुम्हाला?
कोण नाहीत मेहंदीचं म्हणून ती काढत नाही. नाही तिला नाद आहे, ती बसती सारखं कोण सापडलंय कपड्याचा, परत उशांच्या खोळांचा, असं सगळ्याला मेहंदी लावती, आपल्या हातावर बी काढती, बेडशीटला लावती, सगळं राडा करत राहती.
हा.
आहे का नाही? लागते का चुकून लागते का नाही तुझ्याकडून?
हम्म.
चुकून लागते तिच्याकडून. असं लहान बाळ आहे, नका काय म्हणू तिला. काय मग
काही नाही. दाखव कशी मेहंदी काढली.
काढली आपली तिने.
आणि तुझ्या हातावरली दाखव.
तिने नाही काढली अजून का काढली?
मी नाही काढली अजून.
दाखव.
नाही काढली का?
मी काढली.
असं द्या, कोणाकोणाची काय काय तयारी चालली संक्रांतीची.
<laughs>
कापड घ्यायचं असते.
हे काय कापड ते?
बस चेष्टा मस्करी बस.
हम्म. तर बाय बाय सगळ्यांना.
बाय.